आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे-पाटील यांनी 20 तारखेपासून आमरण उपोषणाचा पुन्हा एकदा इशारा दिलेला आहे. आज नुकतीच सोलापूर येथे सोलापूर जिल्ह्यातील तमाम मराठ्यांची नियोजित बैठक खरं तर पार पडली. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात की मनोजदादा जरांगे-पाटील यांनी उपोषण करावं की नको. दादा, नाव सांगा आणि
मी रामकृष्ण कदम तांदुळवाडी, सकल मराठा समाज सगळं आमच्या तांदुळवाडीवरून आलेलो आहे. खरं पाहता दादांची परिस्थिती पाहता त्यांनी आता उपोषण करू नये, कारण वारंवार समाजासाठी त्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, म्हणजे एवढं त्रास सहन करून ते समाजासाठी लढतायत आणि हे व्यक्ती आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आरक्षण मिळेल, 4 दिवसांनी मिळेल, 8 दिवसांनी मिळेल, पण त्यांनी आपली तब्येतीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
दादा, काय सांगाल आपण?
दादांनी उपोषण करू नये एवढंच.
आता काही जरी झालं तर उपोषण करायला नकोच आहे. वेळ प्रसंगी पडलं तर मंत्रालय मोर्चा निघेल, तिकडं जाऊ, एखाद्याची गाडी अडवू, कोणत्याही कायदेशीर मार्गाने संसदेत आपली माणसं उभा करू, ह्याला पाडू त्याला पाडू, पण हा आरक्षण घेण्यासाठी आता उपोषण हा मार्ग आपल्याला मान्य नाही. कारण मनोजदादाची जे शारीरिक जी परिस्थिती पाहता बघितली तर आता आम्हाला सहन होत नाही आणि हे सरकारनं सुद्धा मराठ्याचा अंत बघायचा नाही आणि मनोजदादांनी सुद्धा आपल्या सकल मराठा समाजाची भावना समजावून घेऊन उपोषण न करता दुसरा कोणताही मार्ग निवडला तरी आम्ही त्याला 100% सहमत आहे आणि पाठिंबा आहे आमचा त्यांना.
धन्यवाद.
ॲडव्होकेट आडकर, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे.
दादा, जरांगे पाटलांनी उपोषण करावं की नको?
नाही, उपोषणचं आता
आज जी जरांगे पाटील माननीय श्री जरांगे-पाटील यांच्याशी आम्ही धाराशिव येथे भेटलो होतो, त्यावेळेस त्यांची शारीरिक परिस्थिती पाहिली. तर शारीरिक परिस्थिती म्हणजे आजच्या ह्या त्यांच्या दगादग जे पळापळीचे सध्या उपोषण आणि शांतता रॅलीचं जे आयोजन चालू आहे ह्याचा फार त्रास त्यांना झालेला आहे. त्यामुळे त्यांना विश्रांतीची गरज आहे, त्यांना मेडिकल ट्रीटमेंट घेण्याची गरज आहे. आणि म्हणून आमचं सकल मराठा समाजाचं सर्व समाजातल्या सर्व लोकांचं आम्ही आत्ता सोलापूरमध्ये आमच्या मिटिंगमध्ये असा ठराव घेतलेला आहे की सोलापूर जिल्ह्यातील सर्व सकल मराठा समाजाने एकमतानं असा संदेश त्यांच्याकडे पोहोचवला की आता तुम्ही उपोषण करायला नको आहे, कारण तुमच्यासारखा माणूस हा सोन्यासारखा व्यक्ती आम्हाला गमवायचा नाही आहे आणि शारीरिक एकदा इफेक्ट झाल्यानंतर तो पुन्हा भरून येणार नाही. म्हणून आदरणीय जरांगे-पाटील यांनी उपोषणाचा मार्ग बंद करून दुसऱ्या मार्गाने आंदोलन चालू करावं असं आम्हाला वाटतं.
ते दादांना उपोषण करायचं नाही आहे. भुजबळ साहेब भाव म्हणजे OBC मराठामध्ये भांडणं लावतात, आम्ही त्यांच्याविरुद्ध उपोषण करणार, भुजबळ साहेबांच्या विरुद्ध. आमची शांतता रॅली असणार आहे.
जय महाराष्ट्र.
दादांनी इथून पुढं अजिबात उपोषण करू नये. दादांनी फक्त आंदोलनच करावेत, कारण लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा हा जगलाच पाहिजे. ह्या महत्त्वाचे आम्ही सर्व मराठा बांधव आहेत. तर दादांनी अजिबात उपोषण करू नये. उपोषण हा पर्याय नाही आता वापरायचा. दादांनी फक्त आंदोलनाची दिशा ठरवायची आणि महाराष्ट्रातले पूर्ण मराठे हे दादांच्या पाठीशी ठामपणे उभा आहेत आणि दादाची ताकद बनून दादांबरोबर सदैव राहतील ही मी आशा बाळगतो.
नाही, करायला नको आहे, कारण त्यांची तब्येत भरपूर ढासळलेली आहे, त्यामुळे त्यांनी करायला नको आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोजदादांनी जे उपोषण केलेले आहे त्या उपोषणामुळे काय झालं की दादांची तब्येत प्रकृती अत्यंत खालावत चालली आहे आणि त्याचा आम्हाला दिसून आलेलं आहे. आम्ही ज्यावेळेस धाराशिवच्या मिटिंगला गेलेलो त्यावेळेस दिसलेलं की दादांची प्रकृती खराब आहे, त्यांना जास्त म्हणजे बोलण्यास वगैरे पण त्रास होत होता. पण कसं आहे तरी पण दादा काय करतात की आपल्या मराठा समाजासाठी, मराठ्याच्या आरक्षणासाठी, सर्वसामान्य मुलांना न्याय देण्यासाठी दादा आपल्यासाठी झटतात. पण आता काय झालं आहे की दादा म्हणतात की 20 तारखेपासून उपोषण करणार आहेत, पण त्याचं काय आहे माहिती आहे का, दादांनी जर आता उपोषण केलं तर त्यांच्या प्रकृतीला ही होईल आणि दादांसारखा नेता ही आम्हा सर्वसामान्य मराठ्यांना गरजेचा आहे. आणि मराठाच नाही पण सगळ्यांसाठीच दादा सगळ्यांनाच घेऊन चाललेले आहेत, मराठाच नाही, ज्यांना ज्यांना आरक्षणाची गरज आहे दादा त्यांच्यासाठी पण लढत आहेत. हां, त्याच्यामुळं दादांची गरज ही सगळ्यांना आहे. त्यामुळं दादांनी कसं आहे उपोषण करू नये ही फक्त आमची विनंती आहे, बाकीचं काय नाही. दादा जी दादांच्या तोंडून शब्द निघल की आंदोलनासंदर्भात की त्याच्यासाठी आम्ही सदैव एका पायावर तयार आहे आम्ही सगळेजण.
मनोजदादा जरांगे यांनी उपोषण 20 तारखेचं घेऊ नये, कारण त्यांच्या शरीराची अत्यंत भयानक अशी अवस्था झालेली आहे. म्हणून आम्ही मनोजदादा जरांगे यांना विनंती करतो की सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आम्ही विनंती करतो की त्यांनी उपोषण करू नये. पण बाकी
सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ. मी रोहित भोसले, सोलापूरमध्ये राहतो. माननीय जरांगे पाटील जे आता सध्या 20 तारखेला उपोषण चालू करणार आहेत, ते आमच्या युवाच्या वतीनं चालू न करावं, कारण का त्यांची तब्येत अत्यंत म्हणजे हालाकीची आहे आणि त्या परिस्थितीत त्यांनी आमरण उपोषणाला पुन्हा बसणार आहेत. आमच्या सोलापूर शहराच्या वतीनं मी व सर्वांची भावना आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण करू नये.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय, जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की जरांगे जरांगे,
जय, जय. हम सब जरांगे,
जरांगे जरांगे,
हम सब जरांगे.
पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.